नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि आता आठवा हप्ता कधी मिळणार याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स, तसेच हा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी कराव्या लागणार आहेत. मित्रांनो नमस्कार, मी श्याम पाटील, DigitalMH मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होईल याबद्दलची तारीख अजून निश्चित झालेली नाही. तरीही जानेवारी महिन्याच्या शेवटी हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं बोललं जात आहे. पण मित्रांनो, PM किसान योजनेचा जो 21वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जमा होईल. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत दरवर्षी 6,000 रुपये तीन समान हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात होते. तसेच ही योजना ही केंद्राची होती. तसेच राज्याची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्या योजनेअंतर्गत ही शेतकऱ्यांना 6,000 रुपये समान तीन हप्त्यामध्ये वाटप केले जात होते. आता या दोन्ही योजनांचे मिळून 12,000 रुपये वार्षिक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य म्हणून दिलं जाते. मित्रांनो, या दोन्ही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला पुढील तीन गोष्टी कराव्याच लागणार आहेत, अन्यथा तुम्हाला या दोन्ही योजनांचा लाभ मिळणार नाही. पहिली गोष्ट KYC, दुसरी गोष्ट आहे ती आधार सीडिंग आणि तिसरी गोष्ट आहे ती लँड सीडिंग. या तिन्ही गोष्टी ही करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.